समस्त राजस्थानी मारवाडी तर्फे श्री खाटूश्याम जन्मोत्सवात भजन संधेचं आयोजन खाटूश्याम भजन संधेत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांची उपस्थिती दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हारे का सहारा बाबा श्याम हमारा खाटूश्याम बाबा यांच्या जन्मोत्सवाचं औचित्य साधून नवापूर येथील समस्त राजस्थानी मारवाडी समाजातर्फे श्री खाटूश्याम बाबा भजन संधेचं नवापूर कृषो उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आयोजन करण्यात आलं यावेळी खाटूश्याम बाबांनी भजने गाणारे आशिष सोलंकी सूरत नम्रता कारवा मुंबई या कलाकारांनी श्री खाटूश्याम संध्या कार्यक्रमात भक्तीमय भजन सादर केले हारेका सहारा बाबा श्याम हमारा श्री खाटूवाली श्याम यांच्या जन्मोत्सव अत्यंत आनंदमयी व उत्साहाने साजरा करण्यात आला या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेच्या माजी सभापती संगीतताई भरत गावीत आमदार शिरीष कुमार नाईक नवापूर नगर परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव माजी नगरसेवक नगराळे माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे माजूप नगराध्यक्ष विश्वास बडोगे प्राध्यापक दीपक जयस्वाल शंकर दर्जी विक्की मोटवाणी धर्मेशेठ अग्रवाल भरत शर्मा पारस अग्रवाल धर्मेश अग्रवाल विजुताई अग्रवाल ध्रुवेश अग्रवाल विजय अग्रवाल विजू सैन अरुण शेठ अग्रवाल अंकित अग्रवाल अमित अग्रवाल आदींसह राजस्थानी मारवाडी महिला मंडळाच्या सदस्या आबालवृद्ध तरुण तरुणी यांच्यासह विसरवाडी खांडबारा चिंचपाडा येथील राजस्थानी मारवाडी समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी चिंचपाडा नवापूर